नमस्कार, आपल्या YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. जसं की मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की मी कोल्हापूरजवळ एका प्रेक्षणीय स्थळाला भेट देणार आहे, तर ते काय आहे हे आपण पाहूया व्हिडिओमध्ये. तर हे आहे खोपेश्वर मंदिर. तर तुम्ही म्हणत असाल की या मंदिरामध्ये एवढं काय विशेष आहे, तर तेच मी या मंदिराबद्दल सांगणार आहे. तर तुम्हालाही खूप आवडेल, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर हे आहे खोपेश्वर मंदिर. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिरोळ तालुक्यात खिद्रापूर या गावात हे महादेवाचं एक प्राचीन मंदिर आहे, जे की पूर्ण हे दगडांनी बांधलेलं आहे. ते मंदिर आहे ते कृष्णा नदीच्या काठावर आहे. कट्यार काळजात घुसली हा मूवी पाहिला असेल, त्यात शिव भोला भंडारी हे जे गाणं आहे ते गाण्याचे शूटिंग या मंदिरात झालेले आहे, त्याच्यामुळे हे मंदिर खूप फेमस झालेले आहे. तर इथे मंदिरात तुम्ही मध्ये गाभाऱ्यात आल्यावर तुम्हाला ह्या पिंडीच्या समोर एक विष्णूची मूर्ती दिसते, ती आहे धोपेश्वर नाव असं आहे या मूर्तीचं. तर ती जी मूर्ती आहे ती शिवलिंगापेक्षा ना जरा मोठी आहे आणि या मंदिराचा इतिहास पण याच्याशीच निगडीत आहे. म्हणजे विष्णू आणि शिव यांचे काहीतरी पूर्ण स्टोरी आहे, तर त्याच्याशी निगडीत हे जे मंदिर आहे त्याच्याशी निगडीत बांधलेलं आहे. तर ते जे खूप मोठा इतिहास आहे. पूर्ण माहिती जर तुम्हाला वाचायची असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या ब्लॉगचे लिंक देते, तिथे तुम्ही पूर्ण माहिती वाचू शकता. आणि हे जे तुम्हाला शिल्प दिसत आहे ते रामायणाच्या काळातील आहेत, म्हणजे रामायणाच्या काळातील जे प्रसंग झाले होते त्यातील ह्या शिल्प आहेत. त्यातले काळभैरव मंदिर, परत गणपती भवानीचं मंदिर, महिषासुरमर्दिनी, सरस्वती असे वेगवेगळी शिल्प आहेत. या दगडावर कोरलेली आहेत ती शिल्पे. तर इथे पूर्णमध्ये मंदिरात गेल्यावर हे बघा, हे समोर पण तुम्हाला शिल्प दिसत असेल. म्हणजे जी पूर्ण मंदिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची शिल्पे आकारलेली आहेत त्यांनी. महाभारताचं आहे, म्हणजे तुम्ही आपले जे पूर्ण जे जुना काळ आहे त्यातले पूर्ण रामायण, महाभारत असे बरंच काही त्याच्यामध्ये महादेवी, परत सीतेचं आहे, शंकराचं आहे, पूर्ण परत अजंठा, परत वेरूळ, त्याच्या ज्या लेण्या आहेत त्याचे सुद्धा बरेचसे शिल्प या मंदिराच्या दगडावर हे कोरलेले आहेत शिल्प. आणि खांब बघू शकता याच्यावरती, म्हणजे एवढ्या बारीक आकारामध्ये पण त्यांनी शिल्प काढलेत ना की आपल्याला ओळखायला पण नाही देत, खूप जवळून ते पाहावे लागतात.
इथून तुम्ही मध्ये आतमध्ये गेलात ना तर तुम्हाला एक तिथे गोलाकार असा गाभारा आहे, तर तो आहे सभामंडप. इथे सुद्धा बघितलं तर सुरुवातीला जे खांब आहेत त्याच्यावर सुद्धा छोटे छोटे शिल्प आकारलेले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनसुद्धा आहेत त्याच्यावरती. तर तुम्ही इथे बघू शकता खूप छोटे छोटे शिल्प आकारलेले आहेत. हे बघा, एकदम बारीक अशी डिझाईन केलेली आहे. असं प्रत्यक्ष जर तुम्ही पाहिलं तर तुम्हालाही खूप भारी वाटेल ते. आता मी जिथून व्हिडिओ काढते तो आहे त्यांचा गाभारा, म्हणजे मधला जो मंदिराच्या मध्ये आहे तो आहे गाभारा मंदिरातला. आणि वरती जो आहे तो स्वर्गमंडप आहे. हे वरती गोलाकार जे दिसतंय ना तर ते आहे स्वर्गमंडप. जर हे असं खाली बघितलं तर तुम्हाला असं वरती पूर्ण चंद्र दिसतो. खालच्या साईडला बघितलं तर हे बघा, हे असं पूर्ण चंद्र दिसतो. खूप सुंदर असं दृश्य दिसतं तुम्हाला. आणि हे जो स्वर्गमंडप आहे हे पूर्ण त्याच्या खाली ना एकूण 48 खांब आहेत आणि एकदम चारी साईडला ना असे प्रवेशद्वार आहेत त्या सर्व स्वर्गमंडपाच्या खाली. तर ते बघायला पण एकदम छान आणि सुंदर वाटत होतं. आणि बाहेरच्या साईडनी पण पूर्ण जे दगडं आहेत ना त्याच्यावरती पूर्ण शिल्पे आकारलेली आहेत. म्हणजे हे मंदिर आम्हाला बघायला कंप्लीट 3-3.5 तास गेले होते. एवढं मोठं तरीही थोडंफार तरी राहिलंच होतं, कारण आम्हाला उशीर होत होता. तर हे काका जे आहेत ते आम्हाला पूर्ण इतिहास सांगत होते. हे मंदिर कोणी बांधलं आणि बरेचसे सायंटिस्ट पण आले होते या मंदिराचं संशोधन वगैरे करायला. तर ते कसं काय हे पूर्ण ते काका माहिती सांगत होते. तर तुम्ही प्रत्यक्ष येऊन या मंदिराला व्हिजिट केलं तर तुम्हाला हे खूप आवडेल हे मंदिर, कारण खूप छान आणि सुंदर आहे बघण्यासारखं. तर पूर्ण व्हिडिओमध्ये मी नाही सांगू शकत हे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.